कळवण तालुक्यातील अभोणा येथे किराणा दुकानात घुसलेला बिबट्या अखेर जेरबंद करण्यात यश. अभोणा शहरातील संताजी चौकाजवळील महालक्ष्मी किराणा दुकानाच्या मागील जागेत दुपारी एक बिबट्या आढळून येताच शहरात खळबळ उडाली. व्यापारी नंदकिशोर वेढणे यांच्या दुकानाच्या मागे दबा धरून बसलेल्या बिबट्यामुळे नागरिकांची मोठी गर्दी झाली. घटनेची माहिती मिळताच कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, वनरक्षक रामकृष्ण दरेकर तसेच अभोणा पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. गर्दी हटवून रेस्क्यूची तयारी करण्यात आली. विशेष तज्ज्ञ टीमला बोलावून चार तासांच्या प्रयत्नांनंतर दुपारी दोन वाजता बिबट्याला सुरक्षितपणे पिंजऱ्यात पकडण्यात यश आले. या कारवाईत वनविभागाचे संतोष सोनवणे, दीपाली गायकवाड, रामकृष्ण दरेकर तसेच विविध कर्मचारी आणि नाशिक रेस्क्यू टीमचे किशोर मोहिते यांचा सहभाग होता. अभोणा पोलिसांचे एपीआय योगिता कोकाटे यांच्यासह पथकानंही महत्त्वाची भूमिका बजावली. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी झालेल्या या रेस्क्यू ऑपरेशनमुळे कोणतीही जीवितहानी टळली असून वन विभाग व पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.